सुएसोचे ग. बा. वडेर हायस्कूल पाली येथे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले जयंती उत्साहात साजरी. सुधागड पाली, सुजित जगताप. आज सावित्रीबाई फुले यांची 195वी जयंती इयत्ता पाचवीच्या सर्व वर्गांनी उत्तम प्रकारे साजरी केली. पर्यवेक्षक संतोष चांदोरकर सर यांच्या अध्यक्षतेखाली इयत्ता पाचवीच्या विद्यार्थ्यांनी सुरेख भाषणे केली. इयत्ता पाचवीच्या सर्व शिक्षकांनी कार्यक्रमाचे आयोजन केले होते. खैरे madam, Shinde madam, Dhope madam, Chavan madam आणि सुधीर शिंदे सरांनी विशेष मेहनत घेऊन कार्यक्रम यशस्वी केला. राजश्री ढोपे मॅडम यांनी सावित्रीबाई फुलेंच्या बद्दल समर्पक माहिती दिली आणि जगताप सर यांनी आपले मनोगत व्यक्त केले. चांदोरकर सरांनी आपल्या अध्यक्षीय मनोगतामध्ये विद्यार्थ्यांना सावित्रीबाई फुले यांच्या जीवनकार्याचा परिचय करून दिला. भाषण केलेल्या विद्यार्थ्यांना प्रोत्साहन म्हणून चांदोरकर सरांकडून मुलांना पेन, शालेय उपयोगी वस्तू बक्षीस देण्यात आले. स्नेहा चव्हाण मॅडम यांनी सर्वांचे आभार मानले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुधीर शिंदे सर यांनी केले.
पुस्तक, पुस्तक खाली करा, खाली.
बाई फुले महान, सर्वांना शिक्षण दिले समान. हातात पुस्तक मनात जिद्द, हातात पुस्तक मनात जिद्द, स्त्री शिक्षणाचे स्वप्न केले सिद्ध, स्त्री शिक्षणाचे स्वप्न केले सिद्ध. सावित्रीबाई फुले यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाला. सावित्रीबाई फुले यांच्या वडिलांचे नाव कोंडोजी नेवसे पाटील व आईचे नाव लक्ष्मीबाई असे होते. बालविवाहामुळे सावित्रीबाई फुले यांचे लग्न लहान वयातच झालेले. सावित्रीबाई फुले यांचे लग्न महात्मा ज्योतिराव फुले यांच्याशी झाले तेव्हा सावित्रीबाई फुले या निरक्षर होत्या. सावित्रीबाई फुले यांना महात्मा ज्योतिराव फुले यांनी लिहायला व वाचायला शिकवले. 1947 रोजी सावित्रीबाई फुले या चौथीची परीक्षा उत्तीर्ण झाल्या व त्या पात्र शिक्षिका बनल्या. 1948 रोजी सावित्रीबाई फुले यांनी व महात्मा ज्योतिराव फुले यांनी पुण्यातील भिडेवाडा येथे मुलींसाठी पहिली शाळा उघडली. सावित्रीबाई फुले यांनी पुण्यामधील भिडेवाडा मुलींसाठी पहिली शाळा उघडण्यासाठी सावित्रीबाई फुले यांनी खूप वनवास भोगला. सावित्रीबाई फुले यांनी अन्यायाविरुद्ध आवाज उठवला. बालविवाह, सतीप्रथा आणि हुंडा यांसारख्या सामाजिक अन्यायाविरुद्ध आवाज उठवला. अंधाराला हरवून ज्ञानाचा दिवा पेटवला. अंधाराला हरवून ज्ञानाचा दिवा पेटवला. ज्यांनी शिकवले जगायला स्वाभिमानाचा मंत्र, त्या सावित्रीबाई फुलेंना माझा शतक नमन मंत्र, शतक नमन मंत्र. जय हिंद, जय हिंद. बाई फुले महान, सर्वांना शिक्षण दिले समान. हातात पुस्तक मनात जिद्द, हातात पुस्तक मनात जिद्द, स्त्री शिक्षणाचे स्वप्न केले सिद्ध, स्त्री शिक्षणाचे स्वप्न केले सिद्ध. सावित्रीबाई फुले यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाला. सावित्रीबाई फुले यांच्या वडिलांचे नाव कोंडोजी नेवसे पाटील व आईचे नाव लक्ष्मीबाई असे होते. बालविवाहामुळे सावित्रीबाई फुले यांचे लग्न लहान वयातच झालेले. सावित्रीबाई फुले यांचे लग्न महात्मा ज्योतिराव फुले यांच्याशी झाले तेव्हा सावित्रीबाई फुले या निरक्षर होत्या. सावित्रीबाई फुले यांना महात्मा ज्योतिराव फुले यांनी लिहायला व वाचायला शिकवले. 1947 रोजी सावित्रीबाई फुले या चौथीची परीक्षा उत्तीर्ण झाल्या व त्या पात्र शिक्षिका बनल्या. 1948 रोजी सावित्रीबाई फुले यांनी व महात्मा ज्योतिराव फुले यांनी पुण्यातील भिडेवाडा येथे मुलींसाठी पहिली शाळा उघडली. सावित्रीबाई फुले यांनी पुण्यामधील भिडेवाडा मुलींसाठी पहिली शाळा उघडण्यासाठी सावित्रीबाई फुले यांनी खूप वनवास भोगला. सावित्रीबाई फुले यांनी अन्यायाविरुद्ध आवाज उठवला. बालविवाह, सतीप्रथा आणि हुंडा यांसारख्या सामाजिक अन्यायाविरुद्ध आवाज उठवला. अंधाराला हरवून ज्ञानाचा दिवा पेटवला, अंधाराला हरवून ज्ञानाचा दिवा पेटवला. ज्यांनी शिकवले जगायला स्वाभिमानाचा मंत्र, त्या सावित्रीबाई फुलेंना माझा शतक नमन मंत्र, शतक नमन मंत्र. जय हिंद, जय हिंद.
चांदोरकर सर, या शाळेचे प्राचार्य माननीय श्री घोडके सर, उपस्थित Jagtap sir, Shinde sir, Chavan madam आणि ज्या सावित्रीच्या लेकी तयार होऊन आलेल्या आहेत त्या आणि विद्यार्थी मित्रांनो, विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना शूद्र खचले आणि एवढे सर्व अनर्थ एका अविद्येने केले. आणि म्हणूनच या विद्येचे सावट दूर करण्यासाठी, अज्ञानाचा घनघोर अंधार काळोख नष्ट करण्यासाठी व ज्ञानाचा प्रकाश प्रत्येकाच्या जीवनात आणण्यासाठी एका क्रांतीज्योतीने जीवाचे रान केले. ती क्रांतीज्योती म्हणजे सावित्रीबाई ज्योतिराव फुले. यांचा जन्म आता तुम्ही सांगितलं 3 जानेवारी 1831मध्ये सातारा जिल्ह्यातील नायगाव या ठिकाणी झाला. 9व्या वर्षी त्यांचे लग्न ज्योतिरावांशी झालं. लग्न झाल्यानंतर ज्योतिरावांच्या जीवनामध्ये एक प्रसंग असा घडला की ते लग्न कार्यासाठी गेले असताना त्या ठिकाणी त्यांना भेदभावाची वागणूक मिळाली. तेव्हाच त्यांनी ठरवलं की आपल्या समाजामध्ये जर प्रगती घडवायची असेल, समाज बदलायचा असेल तर शिक्षणाची गरज आहे. आणि म्हणूनच त्यांनी आणि शिक्षणाची शाळा काढली पाहिजे. मात्र जर मुली शिकल्या, एक मुलगी शिकली तर कुटुंब सुशिक्षित होईल आणि जर जास्त मुली शिकल्या तर समाज सुशिक्षित होईल, समाज सुशिक्षित झाला तर देश सुशिक्षित होईल. आणि म्हणून त्यांनी 1848मध्ये पुण्यामध्ये मुलींची पहिली शाळा काढली. हे तुम्ही सांगितलेलंच आहे, सगळ्यांनी सांगितलं. त्यानंतर त्यांनी शाळा काढल्यानंतर मात्र त्यांना खूप समाजातील जे लोक होती त्यांनी त्यांना विरोध केला, त्यांच्या अंगावर शेण टाकलं, चिखल टाकला, काही प्रसंगी त्यांचा रस्ता सुद्धा अडवला. मात्र असं म्हटलं जातं की एक कर्तृत्ववान पुरुषाच्या पाठीमागे एका स्त्रीचा हात असतो. त्याचप्रमाणे एका स्त्रीच्या पाठीमागे किंवा सावित्रीबाईंच्या पाठीमागे ज्योतिरावांचा हात होता असंच म्हटलं पाहिजे. आणि म्हणूनच त्यांनी त्यांचं कार्य केलं. पण आपण जर पाहिलं तर सावित्रीबाई होत्या म्हणून आज मी इथे आहे, शिक्षिका आहे. सावित्रीबाई होत्या म्हणून तुम्ही विद्यार्थी आज शिक्षण घेत आहात, विद्यार्थिनी शिक्षण घेत आहेत. सावित्रीबाई होत्या म्हणून आपल्या देशाच्या पंतप्रधान झाल्या इंदिरा गांधी. सावित्रीबाई होत्या म्हणून राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील झाल्या. सावित्रीबाई होत्या म्हणूनच डॉक्टर, इंजिनियर, वकील, पायलट अशा विविध स्त्रियांनी उंच भरारी मारली. हे सर्व एका सावित्रीबाईंनी केलंय. आता त्यांच्या अंगावर जरी शेण दगड टाकले तरी ते आपल्या कार्यापासून मागे हटल्या नाहीत. आणि 58 पर्यंत त्यांनी अनेक शाळा काढल्या, 18 शाळा काढल्या, जवळपास खूप शाळा काढल्या. त्यावेळेला आपल्या देशावर इंग्रजांचं राज्य होतं आणि इंग्रजांनी या कार्याची दखल घेतली आणि त्यांच्या शाळेला मान्यता दिली. याशिवाय सावित्रीबाई फुले, ज्योतिराव फुले यांचा सत्कार सुद्धा केला. सावित्रीबाईंनी म्हणजे ते शिकवत असताना त्यांना काही येत नव्हतं, म्हणजे शिकत शिकत त्या मुलींना शिकवल्या, मोठ्या झाल्या, शिक्षण तज्ज्ञ झाल्या. त्यांनी अभ्यासक्रम सुद्धा तयार केला. दोन काव्य लिहिली, काव्य फुले आणि बावन कशी सुबोध रत्नाकर अशी दोन काव्य लिहिली. आता त्यांना माहीत होतं की मी जरी हे शिक्षणाचं कार्य केलं तरी फक्त शिक्षण दिल्यामुळे समाजामध्ये प्रगती होणार नाही. मग त्यांनी काय केलं की समाजामध्ये ज्या वाईट अनिष्ट चाली रीती रूढी परंपरा आहेत, जसं बालविवाह, सतीची चाल, याशिवाय अनाथांसाठी शाळा उघडल्या, अनाथ मुलांसाठी आश्रम खोलले, अनाथ स्त्रियांसाठी विधवांचे पुनर्विवाह घडवून आणले, बालविवाह प्रथा बंद केली, सतीची प्रथा बंद केली. याशिवाय तुम्हाला माहिती आहे त्यावेळेला लहान वयात मुलींचं लग्न केल्यामुळे त्यांचे केशवापन केलं जायचं, त्यासुद्धा पद्धती त्यांनी बंद केल्या. आणि अशा प्रकारे ज्योतिरावांचा 60व्या वर्षी अल्पशा आजाराने मृत्यू झाला. मात्र त्या घाबरल्या नाही. त्यांनी ज्योतिरावांचं सत्यशोधक समाजाचं कार्य पुढे चालू ठेवलं. खंबीरपणाने त्यांनी समाजकार्य केलं आणि 1898 मध्ये प्लेगची साथ आली असताना, प्लेग रुग्णांची सेवा करत असताना या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचा मृत्यू झाला.
या व्यासपीठावर असलेले सर्व शिक्षक वृंद, ज्यांनी आपल्याला हा कार्यक्रम करण्यासाठी जी काही परवानगी दिली, आपल्या विद्यालयाचे, आपल्या या परिवाराचे प्रमुख श्री मुख्याध्यापक घोडके सर, या ज्या चार वर्ग इयत्ता पाचवीचे त्यांच्या सर्व वर्ग शिक्षक मग Khare madam, Shinde sir, Shinde madam आणि ढोपे मॅडम यांनी अतिशय उत्तमपणे आजच्या या कार्यक्रमाचं आयोजन आणि नियोजन केलं आणि तुम्ही सर्वजण अति शांतपणे न हलता तुम्ही हा जो कार्यक्रम जो काही साजरा करताय त्याबद्दल आधी तुमच्यासाठीच तुम्ही आधी काय करा, टाळ्या वाजवून द्या.
तुम्ही अजिबात कार्यक्रम चालू झाल्यापासून अजिबात तुम्ही हललात सुद्धा नाही, बोलायचं तर बाजूलाच राहील. इतका तुम्ही प्रामाणिकपणे आजच्या या कार्यक्रमाचा तुम्ही आनंद घेताय, त्याबद्दल तुमच्यासाठी धन्यवाद. तुमच्याच वर्गातून ज्या या तीन सावित्र्या इथे जे बसलेले त्यांच्यासाठी एकदा आधी तुम्ही सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या. त्यांची वेशभूषा आणि त्या वेशभूषेसाठी त्यांनी केलेले जी काही मेहनत आहे त्याच्यासाठी मी स्वतः त्यांचे धन्यवाद मानतो. ज्या ज्या विद्यार्थ्यांनी नावं दिली होती भाषण करण्यासाठी, परंतु त्यातल्या काही जणांनी तयारी असून सुद्धा तुमचं मनधैर्य तुम्ही दाखवायला सुरुवात करायला हवी. कारण तुम्ही वाचलं असेल, बोलला असेल, फसाळे वाचलंय ना एकदा तरी, मग ते आपल्याला बोलायला पाहिजे. हा, म्हणजे आपण जी मेहनत करतो त्या मेहनतीचं फळ आपल्याला मिळायलाच पाहिजे, बरोबर आहे का नाही? असं नाही बोलून परत चालणार नाही. ज्यांनी ज्यांनी आता या ठिकाणी येऊन भाषणं केली त्यांच्यासाठी एकदा टाळ्या वाजवा सगळ्यांनी. वा सुरेख. आता पुढचा जो कार्यक्रम जो तुम्हाला जो येईल त्या कार्यक्रमाला मात्र बहुसंख्य विद्यार्थ्यांनी काय केलं पाहिजे, आपण या स्पर्धेमध्ये किंवा या भाषणामध्ये आपण भाग घेतला पाहिजे. आजचा दिवस सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त आपण इथे साजरा करतोय. सगळेजण या कार्यक्रमामध्ये सहभाग झालेले आहेत. लक्ष पुढे द्या, पुढे बघा, नीट बसायचं. या सावित्रीबाई फुलेंना क्रांती ज्योती हा शब्द किती शोभून दिसतो याच्या त्यांच्या कार्याची माहिती तुम्ही आणि इथे बसलेल्या सगळ्या शिक्षकांनी, जगताप सर असतील, ढोबे मॅडम असतील, यांनी त्यांच्या कार्याची जी काही महती जी काही सांगितली त्या शब्दातच त्यांचं नाव आहे क्रांतीज्योती. क्रांती याचा अर्थ काय कोण सांगेल का रे? तुमच्यापैकी क्रांती या शब्दाचा अर्थ काय? क्रांती कशाला म्हणतात काय सांगता येईल? क्रांती कशाला म्हणतात?
नाही सांगता येणार? क्रांती याचा अर्थ आहे बदल. क्रांती करणे म्हणजे बदल करणे. ज्या काही रूढी परंपरा आहे, जी काही पद्धती आहे, जे काही रीतिरिवाज आहे, त्या रीतिरिवाजांमध्ये बदल करणं म्हणजेच त्याला शब्द आहे क्रांती करणे. लक्षात ठेवायचा, परत मी विचारणार आहे. आणि ज्योती, ज्योती कशाला म्हणतात? ज्योती या शब्दाचा अर्थ काय? ज्योती, ज्योत कशाला म्हणतात? ज्योत, ज्योत, हा, ज्योत कशाला म्हणतात? हा सांग. दीप, दिव्याची जी वात असते आणि ती वात पेटवल्यावर जो प्रकाश पडतो की नाही, त्याला आपण काय म्हणतो? ज्योत म्हणतो. मग सावित्रीबाईंनी आपल्याला हेच दिलं बाळांनो, की बदल केला, रीतिरिवाजामध्ये बदल केला. जो बदल हवा होता तो करण्यासाठी त्यांनी काय काय केलं ते सगळं आपल्याला माहिती आहे. त्यांचा जन्म हा याच कारणासाठी झालेला असावा असं मला वाटतंय. म्हणजे समाज जो आहे हा समाज बदलायचा आहे आपल्याला, त्याच्यामध्ये काहीतरी बदल घडवून आणायचा आहे. आणि म्हणून तर या छोट्याशा गावामध्ये त्यांचा, नायगाव या गावामध्ये त्यांचा जन्म झालेला होता. अगदी थोड्याच वयामध्ये, कारण जगताप सरांनी आपल्याला सांगितलं की त्यावेळेला बालवय ही पद्धत होती. म्हणजे काहींची तर पाळण्यात असतानाच लग्न लागले जायचे, पाळण्याला बाशिंग बांधायचे, पाळण्याला बाशिंग बांधायचे. आता वयाचं जेव्हा आपण जन्माला आल्यापासून आपल्याला पाळण्यात टाकलं जातं 12व्या वर्षी, 12व्या दिवशी, आणि 12व्या दिवशी आपल्याला पाळण्यात टाकलं जातं, म्हणजे आपलं बारसं केलं जातं. त्या 12 दिवसा वेळेला सुद्धा मुलींचं आणि मुलांचं लग्न लागलं जायचं पाळण्यातच. आणि बाशिंग कुठे बांधायचं तर त्या दोन पाळण्यांना दोन बाशिंग बांधायचे. म्हणजे ही अशी पद्धत होती. ही पद्धत बरोबर होती का? नाही. आणि म्हणून तर सावित्रीबाईंनी काय केला, हा बदल करण्याचा प्रयत्न केला. वयाच्या 9व्या वर्षी त्यांचं लग्न झालं, तुम्हीच मला सांगितलं. आणि सावित्रीबाई फुले जेव्हा लग्न होऊन जेव्हा ज्योतिराव फुलेंच्या जेव्हा घरी आल्या तेव्हा त्या अशिक्षित होत्या, त्यांना काही लिहिता वाचता काहीच येत नव्हतं. कारण तिथपर्यंत तिथपर्यंत आपल्याला महिलांना शिक्षण घेणं ही बंदीच होती. महिला शिकत नव्हत्या, शाळेत जात नव्हत्या, कारण ती पद्धतच नव्हती. बरोबर आहे की नाही? मग पहिली महिला शिकणारी म्हणून आज आपल्या या देशामध्ये सावित्रीबाई फुलेंचं नाव घेतलं जातं. पहिली मुलगी शिकली आपल्या भारत देशातली. कोणीतरी सांगितलं 1947ला त्या चौथी पास झाल्या, म्हणजे वयाच्या 18व्या वर्षी त्या चौथी पास झाल्या. ज्योतिराव फुलेंनी त्यांना शिकवलं, अ ई काढायला शिकवलं लग्न झाल्यानंतर. कारण पूर्वीची जी काही पद्धत होती, चूल आणि मूल, जगताप सरांनी आपल्याला सांगितलं, फक्त महिलांनी घरातच राहायचं, घराच्या पायरीवर सुद्धा यायचं नाही, फक्त घरात फक्त जेवण बनवायचं आणि संसार फक्त करायचा. डोक्यावर पदर असायचा, आपला चेहरा दुसऱ्या माणसाला दाखवायचा पण नाही बाहेरच्या माणसाला, अशी पद्धत होती. एखाद्या घरामध्ये जर पाहुणा जर आला कोण, तर पाहुणा आल्यानंतर पाहुण्याला चहा पाणी जेव्हा आपण देतो त्यावेळेला त्यावेळच्या स्त्रिया डोक्यावर पदर अगदी तोंड झाकेल इथपर्यंत त्या पदर घेऊन असायच्या. मग हा समाजामध्ये होणारा जो काही बदल आहे.
असं सगळ्यांनी सहभाग घेतला आणि आज घेणं गरजेचं आहे. प्रत्येक जयंती आणि पुण्यतिथी आपण साजरी करतो, तो एक कार्यक्रम म्हणून नाही, तर आपण त्या सगळ्यांना अभिवादन करतो, विनम्र अभिवादन करतो आपण हे कार्यक्रम करत असतो. आणि या कार्यक्रमासाठी हे सगळं सिस्टमॅटिक काम होण्यासाठी आपण एक नियोजन आयोजन करतो. ते नियोजन आयोजन करण्यासाठी आम्हाला प्रेरणा देणारे आपले श्री माननीय श्री चांदोरकर सर, त्यांनी आम्हाला ही प्रेरणा दिली आणि वेगळा कार्यक्रम गुरुपासून त्यांनी वेगळी थीम केली आणि त्यांची थीम आज ती सक्सेस होत आली दिसत आहे. आणि म्हणून मी आमच्या टीमच्या वतीने, शाळेच्या वतीने प्रथम आपल्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि आमचे प्रेरणास्थान माननीय श्री चांदोरकर सर यांचे आभार मानते. तसेच आजच्या कार्यक्रमासाठी मेहनत घेतलेले जगताप सर, कोल्हे मॅडम आणि शिंदे सर यांचेही मी मनस्वीपणे आभार मानते. आपल्याला हे जे रंगमंच आणि त्याची तयारी करून दिली, त्यासाठी आपल्याला तयारीसाठी मगाशी आपले शिपाई काका पण होते आणि म्हात्रे सर पण होते, त्यांचेही मी आज आभार मानते. कोकण मॅडम यांचेही मी आभार मानते.
आणि तिथे उपस्थित सर्व तुम्ही मुलं, मुली, उपस्थित आलेले की काल चौबे मॅडमनी सांगितलेलं की शिंदे सरांनी पण तुम्हाला सांगितलं की तुम्ही सर्व वेगवेगळ्या वेशभूषेमध्ये या, तर या तीनच मुली आल्या, पण त्यांची शोभा आली. पण त्याच्या पुढे जेव्हा तुम्हाला एखादी सूचना येते तर तुम्ही उत्स्फूर्तपणे भाग घ्यावा अशी आमची अपेक्षा असते. तर या तिन्ही सावित्रीबाईंच्या ज्या वेशभूषेत आलेल्या या मुली तिघींचेही मी मनापासून आभार मानते. आणि तुम्ही सर्व मुलं शांतपणे बसलात, काही जणांनी सोडून गेली, पण तरी तुम्हा सगळ्यांचे मी शाळेच्या वतीने खूप खूप आभार मानते आणि कळत नकळत कोणाचे आभार मानायचे राहिले असतील त्या सर्वांचे मी मनापासून आभार मानते आणि या कार्यक्रमाची सांगता करते.
आपले हक्काचे मराठी चॅनल Raigad OV News channel. सदैव आपल्यासोबत Raigad OV News channel. नेहमी पाहत रहा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर क्लिक करायला विसरू नका.